मुळं आर्थिक दृष्टी त्यांच्यावर पडलेली आहे.
हे चला आता दोन जण.
थांब छोट्या.
तुम्ही बघू शकता.
आहे का?
एकच आहे वाटतं.
सरकारला विनंती आहे की आपण ही शाळा लवकरात लवकर चालू करा, अन्यथा खूप मोठा परिणाम व्हायचा मोठा दिसतोय.
अच्छा, गाडी घेऊन ये रे बाबा.
या ठिकाणी सर्वजण कामधंदे सोडून आपल्या पबजीवर ध्यान देऊन आणि किलचं मोठं प्रमाणात वाढून
आलोच. आलोच, गाडी घेऊन आलो.
हे एकटं एकटं बोलत आहेत, म्हणजे हे मेलेल्या मड्याला राखण बसल्यासारखं बसलेत.
गाडी घेऊन ये ना इकडं, काय करतो माझ्यापाशी?
सर्व काही यांच्या पबजीमध्ये आहे. सर्वांनी ध्यान देऊन यांना लक्षात ठेवा आणि येणाऱ्या मतदान दिवशी यांना कुठंच मतदान पेटीपाशी फिरकून देऊ नका.
सबस्क्राईब.
हे पबजी खेळता खेळता मतदान करायला येतील.
जय पबजी.
आणि
तुझं मतदान कुठं आहे?
आम्ही
कोचिंग केलाय का रोजाला आहे याला आहे?
फॅक्टरी.
यस ना, यस ना पोक्या, यस ना पोकायला आमचं मतदान आहे.
हा, इकडे.
कुठं आहे?
यस ना पोक्या.
हा, छोटे.
येस ना पोक्या. तुझं कुठं आहे?
मा रोजक.
रोजकला.
मी स्कूलमध्ये.
तुझं स्कूलमध्ये आहे?
अपार्टमेंट.
हा.
हा, इथं काय मी एकटाच आहे.
तो मतदान कुठं आहे रे?
मला उपास आहे.
Free fire.
उपास आहे?
Free fire. त्याचा फ्री फायर मतदान आहे.
अरे उपास नाही.
तो फ्री फायरला मतदान करतो.
नाही बाबा.
ए ऐक नाही, कोण आहे तू? दोन नंबर इकडे ना, माझ्या पैसे गाडी घेऊन.
आलो ना.
येणाऱ्या काळामध्ये या पबजी खेळणाऱ्यांचा आपल्याला सपोर्ट होणार आहे.
ते भिगारा पाहिजे, लुटायला कसं गेले? दोन नंबर कोण आहे? सिद्ध आहे.
दोन नंबर सिद्ध आहे.
तरी सर्वांनी हे पबजी लवर गेल्या 20 वर्षापासून हे असे बसलेले आहे बिना अन्न पाण्याचे.
पेटी खोलली खोलली आता लुटला का काही? इथं पेटी आतमध्ये.
तिथं काय थांबलाय बाब्या?
अरे ती गाडी बग्गी पडली खाली, म्हणजे मी पडलो त्यातून. ऍक्सिडेंट झाला.
प्लेअर आलाय माझ्याकडे, या लवकर.
बरोबर.
यांच्या काही मागण्या आहे सरकारकडं.
एक इंजेक्शन दे म्हणलं तर बाबाला सांगा ना, मी तर तुझ्याकडे एकच आलोय.
अरे हे बघ, इकडं बघ.
दे, मी चालितो तिथं.
पबजीवाले अत्यंत दुष्काळ पडलेला आहे यांच्यावर.
प्लेअर आहे बरं का इथं.
ए नीट चालेल ना गाडी.
अरे लय प्लेअर आले इथं.
अरे इथं नको थांबू मग. अरे ओके बंदा.
नुसता बागा बंदा, रात्री होईल खायचा
इथं नको थांबू, इथं नको थांबू.
अय, मला नॉक केलंय.
वांदा.
अरे ते पलीकडून आणलं तुला.
शेवगाव शहरामध्ये 3 व्यक्ती पबजी खेळताना आढळले आहे.
छोटे इथं दोन.
थांब, आपण यांना
ब्राह्मण गल्लीमध्ये
नको ये, नको ये, नको छोटे.
कॅन्सल लावू. द्यायचा बदला घेऊ आपण.
ब्राह्मण गल्लीमध्ये 3 व्यक्ती आढळले आहे पबजी खेळताना.
अरे लय बेकार आहे ती.
अन्यथा कोणत्याही
मला फक्त एक गेमच्या गोळ्या दे.
माझ्याकडे 80.
मला रिकॉईल द्या.
गाडी गाडी घे चल.
माझ्याकडे छोटे तू एक ना.
सर्वांना विनंती आहे, यांना बघून लाईक करा. तुमच्या आशीर्वादाने हे जास्त पबजी खेळणार आहे.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाकीचे उपास धरा.
अरे बस ना.
आज एकादश आहे.
ते आले पण तुमच्याकडे.
हे एकादशीला नळ्या खायचे, आमुशाला मूत प्यायचे.
आणि याचा बर्थडे तरी ह्यो मोबाईल खेळतोय. ए बस त्या गाडीत.
उपासाचे दिवस त्यांचं सगळं तुला.
याच्या त्याच्या गाडीत बसू नका नुसतं. तुला काय मूळव्याध झालं काय?
याला
नीट बस ना जरशी.
इकडे मॅटर होईल, इकडे मॅटर होईल.
हाणू त्याला, चल.
नाही जमलं.
काळी बिंदी काळी जिड्डी घालून आली ती.
चल इकडं आहे का कोणी बघू. ओय ड्रिंक.
छोटे एकदा हस बर तस. वा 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 वा, चांगले कलाकार आहे तुमच्याकडे.
ए बाबा इथं थांब.
तुमची कला दाखवा. 2 नंबर.
ए बाबा मागे थांब ना, मागे जाय तू.
जायचं तिथं, ते लुटलं नाही आलं.
तुमची कला दाखवा काहीतरी.
जायचं तिथं, हे चला सगळ्यांनी तिथं जाऊ.
तू तिकडे डायरेक्ट, तू इकडे डायरेक्ट.
काय दाखवू?
ए थांब थांब आहे बाबे.
तिथं तिथं.
अरे बाबा थांब ना.
हा यो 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 जास्त महत्वाचा माणूस आहे, यो प्लेअर जास्त महत्वाचा आहे.
ए तिकडे तिथे डायरेक्ट तू.
यांना 6000 रुपये रोज आहे पबजी खेळायला.
ए ही गाडी घे, ही गाडी घे. इकडे चल. वाकडं वाकडं कुठं चालला? थांब इथं.
वाकडं नका घुसू, सरळ घुसा.
बस गाडीत चल. पळत का म्हणून? हे लई सीड आहे बाबा.
अय एकदा असं आहे छोट्या.
अरे माझ्याकडे आहे ना.
अरे जोऱ्यात हस ना, जोऱ्यात.
भाऊचा घासा बसलाय,
इथं आहे का ते मॅटर?
लुटलं लुटलं, इकडे आहे माझ्याकडे.
मित्रांनो माझा ठसका बसलेला आहे.
ठसका बसला.
घासा बसला नाही त्याचा ठसका बसला, हे उलटा झालेला आहे.
तर मित्रांनो समजून घ्या काय झालंय माहिती का, मॅटर झालाय. तर तिथं काय झालं, लूट आली होती पण हे सिद्धू भैया
आपलं
मोठ
जे ते लुटायला म्हणजे कोणा कुठं बी फुकट काही भेटत असेल तर लगेच घ्यायला जाते आणि तिथं गेले आणि स्वतःच प्राण देऊन आले.
हे हरिभक्त पारायण बिलवर महाराज
फ्री फायर.
कार्टून गेम खेळत आहे.
यांचे चिरंजीव आहे आणि हे आता कार्टून गेम खेळत आहे.
कार्टून गेम खेळत.
म्हणजे तुम्ही बदल बघा किती झालेला आहे कलियुगमध्ये.
Free fire, free fire, free fire. आज त्यांचा वाढदिवस आहे त्यांना,
आज त्यांचा वाढदिवस आहे, तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये त्यांना शुभेच्छा देऊन
आणि त्यांच्या आयडीला पण शुभेच्छा द्या डिम्पल बॉय नावाने.
बिलबर महाराजांचे.
डिम्पल
परम भक्त.
बघतो. हे आहेच का सिद्ध्या माणूस पुढे?
इथं एक एमच्या गोळ्या घे. जंगल आलंय.
हॅलो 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 बोला.
धन्यवाद. मी
जाय तिकडे गेलोच नाही मी.
ए ये याचं ना.
M4च्या घ्या ना. M4च्या
चायनीज कोड द्या रे भावांनो मला. असा आणतो मी बाकी त्यांना. चायनीज कोड द्या फक्त.
पीपी लागते का?
किती म्हणजे बायसन.
थोड्या दिवसामध्ये मेंटल हॉस्पिटल येणार आहे.
तीच ना 53 आहे.
तिथे बंद आहे इकडं.
मेंटल हॉस्पिटलमधले पहिले तीन पेशंट हे येणार आहे.
ए तसं नको
गाडी गेली तिकडे, चला.
पुढं चला, घे गाडी माग.
काळी बिल्ली घालून आली ती.
छोट्या, घे गाडी माग.
गाणं म्हण रे बाबा एक.
म्हणली अहो भेटा ना पैशांच्या काठीशी.
गाणं म्हण ना एक. तुला जे गाणं आठवतं ते गाणं म्हण ना.
पाखरा.
हा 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 हा
हा हा हा, ताल धरा,
हा हा हा
हा हा हा, चाल चाल हा.
ताल धरा.
पाखरा, आजाद केलंय तुला.
हा.
वा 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 वा, जोऱ्यात जोऱ्यात.
वा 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 वा.
जोऱ्यात एकदा एकदा अजून एकदा.
एकदा एकदा एकदा.
पाखरा, आजाद केलंय तुला.
वा वा बुवा वा
पुढचं गाणं म्हणा.
तिच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे.
वा बुवा.
पुढचं येत नाही एवढं.
असं गाणं म्हण का तिच्या कानाला असा पडद्याला त्रास झाला पाहिजे, असं गाणं म्हण.
प्रेमावर लाग तुझं.
आता मला भरलं ग तुझं, काय करू न तूच म्हणते गद्दार मला.
हा हा हा, वर. <laughs> वा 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 वा.
पाखरा, आजाद केलंय तुला.
डांगरांग
वा रे वा. खेळा अजून मोकळं. अजून एक गाणं, तू गाणं म्हण रे, तू हसू नको.
कोण? ए, इथं समोर प्लेअर आणा.
गाणं म्हण ना.
हे बघ की प्लेअर आणा. ओई, धामा धामा. वा वा वा.
अरे ते शॉर्ट गनने आणले ना येडे हो. जरा स्क्वॉड घालला एका जणाने.
नेट गेलता का आपले?
अरे तुम्हाला आणा म्हणतोय.
काय हाना ते बघ, गेला गोळ्या आणल्या 100 60 माहिती का?
अय, म्हण ना गाणं.
अरे बारा,
छोट्या, गाणं म्हण रे एक चांगलं.
मी लय डॅमेज केलं रे.
अरे 12 मायनस पडली येडे.
पीठ नंतर मुळे हो, गाणं म्हणा दे.
ए ए गाणं
गाणं कोणतं आहे आपल्याकडे?
आम्हाला आता सध्या दुःख आहे.
दुःख आहे आमची 12.
मायनस पडले आमचे मायनस.
मग दुःखाचं गाणं म्हणा, दुःखाचं गाणं म्हणा एक.
हे गाणं, हे गाणं चालत नाही. दुसरं कोणतं आहे अजून?
मित्राचं दुःख गाणं, दुःख, मित्राचं दुःख.
छोट्याच दुःख झालं.
ए स्टार्ट करा.
थांबे थांब.
महाराज, एखादा अभंग म्हणा आता. गेले दिगंबर, गेले दिगंबर ईश्वातून.
ईश्वर चरणी
ए बाबे रे होय गुली चाबुक जुबुक बा.
गेले दिगंबर.
ऐका ना, लाईव्हला जा ना.
लाईव्हलाच आहे आम्ही.
काय इंस्टाग्रामला?
आम्ही डायरेक्ट युट्यूबला लाईव्ह आहे पैठण.
मग एखादा जरी हे असेल ना, त्याला हे करा, मेसेज करा, तुम्हाला शॉर्ट आउट दिलं जाईल, शॉर्ट आउट दिलं जाईल. तुम्ही मेसेज करा, शॉर्ट आउट.
शॉर्ट आउट.
हा.
गाणं म्हण एक गाणं म्हण शेवट आता.
ए यार, मला बाहेर फेकला, बाहेर आहे, बाहेर.
ए, एक एक मिनिट राहिला, गाणं म्हण लवकर छोटं, एक
हिला काय
काय म्हणायचं ए?
मिनिट.
गाणं सांगा एखादं मला, मी म्हणतो.
हा एक वन वे मध्ये काय?
मी ऐका बघा, नाही तर बाहेर आहे.
ए, म्हण लवकर एक गाणं, एक मिनिट राहिलाय.
मित्र वनव्यामध्ये
गार
व्याजसारखा.
ठीक आहे सोबत.
काळी महिना दिसते तरुण, होईन कोरोना जाशीन मरून, लोक तुला टाकत्यान उठून,
लोक तुला टाकत्यान उठून अय करून
घे ग प्रेम करून. तिघ जण बसलेलो आहे.
करून.
येऊ बी ये ना चौकात आता
अरे वाईच
आजा अतुलचं गाणं म्हणा एक, आजा अतुलचं गाणं म्हणा पटकन.
माझं बाहेर आलं.
अजय अतुल.
हा.
अतुल अतुल आजे अतुल.
रिंग डॉन बेबी, धपूक झुपूक बाचा झपूक.
नाही नाही, ते म्हणत अरे आजा अतुलचं गाणं म्हण लवकर.
अजय अतुल कोणता आहे? अरे दोघ जण कशी दे मला बॅग येऊन दे भाऊ. मंजू मंजू सांग खेळतोय. मंजू कोण आहे? अजय अतुलचं गाणं.
फॅन्ड्रीचं गाणं म्हण, फॅन्ड्रीचं एक.
तुझ्या
ए पॅन्टरीचं गाणं.
हेनरी नाही, तुझ्या फिरतीचा इंचू मला चावला, असं पळून
फिरतीचा इंचू मला चावला.
आता पळत पळत
पळून वाट माझी लागली, आता
ई झाली कुठं चूक मला कळना, बिर बिर
कळना ना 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 ना
बिर बिर मनाला या घालू कसा बांध ग, हौशेची रात आणि पूर्ण जात चांद ग.
लागतोय. ये.
तरी तू धावती या मग पळती या.
नशिबी भोग असा लागला, तुझ्या फिरतीचा तुम्हाला
लागला फिरतीचा इंचू मला डसला.
भुंगाला.
डसला. मित्रांनो, त्याच्यामुळे सुचला ह्यो.
मैं तेरी गली में आया तो मेरे तोंडा को बत्ती साया मारे.
Done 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 डन.
हा, वा वा.
वा वा.
और मैं तेरी गली में आके संतोष गाड़ी का ढोलकी पिलाया.
डांग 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 डांगडा.
वा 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 वा.
मंगा आने दे कोणी भी आडवा उसकी बत्ती बजाऊ क्या.
बर.
मंगा आने दे कोणी भी आडवा उसकी बत्ती बुझाऊ जाऊ क्या. मैं तुझसे मिलने आ जाऊ क्या, मग गोल में ढोलकी बजाऊ क्या.
दोन ढोलकी बाजार क्या.
तुझसे मिलने आ जाऊ क्या, मग गोल में ढोलकी बजाऊ क्या. डांग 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 डांग.
वय
ताला तुला काय वाजतं?
पण मला एवढं कसं तर वाटतं आपल्याला आहे ना तिघा एकट्याने आणलं रे आपल्या तिघांना.
अय, याला म्हणतो, ए भाऊ.
स्वाद होते ना तिकडे. चार चार गोळ्या सगळ्यांना बसत होते वय.
मग.
सहा.